कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यात बेकायदा खनिजांची वाहतूक बंद व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दुरशेत गावात अवैध गौण खनिजांची वाहतूक होत असल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. भीतीच्या वातावरणात जगत असलेल्या ग्रामस्थांच्या म्हणण्याची प्रशासनानं दखल घ्यावी यासाठी पाण्यात उतरून आंदोलन करण्यात येत आहे. गेल येत्या मंगळवारी बैठक घेण्यात येईल आणि तोपर्यंत दुरशेत रस्त्यावरून अवजड वाहतूक बंद राहील. उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांच्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. मागील दोन वर्षांपासून पेण तालुक्यातील दुरशेत ग्रामस्थ अवजड वाहनांच्या वाहतुकीच्या दहशतीखाली वावरत असताना वारंवार प्रशासनाला विनंत्या अर्ज करून देखील प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा निषेध आणि भयमुक्त रस्त्याच्या मागणीसाठी दुरशेत ग्रामस्थांनी मागील महिन्यात दुरशेत फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी तहसीलदार पेण यांनी दुरशेत ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य, पुढील पंधरा दिवसात दगड खाण मालकांना त्यांच्या स्वतंत्र रस्ता बनवण्यासंबंधीचे पत्र काढले होते.
सहमत नाही आहे. महसूल खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी ज्या काही क्वारीच्या परवानग्या असतील, उत्खननाच्या परवानग्या असतील, त्या आम्ही नियमाप्रमाणे देतो. त्याप्रमाणे वाहतूक होणं अपेक्षित आहे. जर काही प्रमाणात वाहतूक ओव्हरलोड झाली तर तिथे सुद्धा आर टी ओना आम्ही पत्र दिलेलं आहे, दंडात्मक कारवाई केली जाते. तर जे काही आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही कुठल्याही परवानग्या देत नाही वगैरे, जे काही उत्खनन होते आणि जी वाहतूक होते ती नियमाप्रमाणे होते. तर हे जे आरोप आहेत ते चुकीचे आहेत. कृपया असे आरोप महसूल विभागावरती करू नये असे मी आपल्या मार्फत त्यांना आवाहन करतो.